नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, अमरनाथ गुहेतील कबुतरांच्या जोडीबद्दल एक कथा आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि पार्वती अमरत्वाच्या गोष्टी बोलत असताना दोन कबुतरांनी ती कथा ऐकली आणि त्यांनाही अमरत्व प्राप्त झाले. मित्र हो, अमरनाथ गुहेत भगवान शिव माता पार्वतीला अमरत्वाचे रहस्य सांगत होते. त्यावेळी तेथे कबुतरांची एक जोडी आली आणि तिने ती कथा ऐकली. कथेनुसार कबुतरांनाही अमरत्व प्राप्त झाले आणि ते आजही त्या गुहेत असल्याचा लोकांचा विश्वास आहे. मित्रो, कबुतरांची जोडी दिसणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असे मानले जाते की यामुळे भक्तांना आशीर्वाद मिळतो. कबुतरांची जोडी म्हणजे साक्षात भगवान शिव आणि पार्वती यांचे प्रतीक मानले जाते. अमरनाथ यात्रेदरम्यान या कबुतरांचे दर्शन घेणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या कथेमुळं अमरनाथ गुहेला एक वेगळेच आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. मित्रो, हिंदू पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमधील अमरनाथ यात्रा तीन जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि या यात्रेची समाप्ती नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार. यावर्षी एकूण यात्रा कालावधी अडतीस दिवसांचा आहे. मित्रो, जर तुम्ही यावर्षी यात्रेचा प्लॅन करत असाल तर या कबुतराचे दर्शन घेण्याचा प्रयत्न नक्कीच करा, कारण शिवलिंगाचे दर्शनाबरोबरच या कबूतर जोडीचे दर्शन घेणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आणि पावित्र्याचे मानले गेले आहे. तर मित्र, ही होती अमरनाथ गुफेतील कबूतर जोडीचे दर्शन घेणे का महत्त्वाचे आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.